विद्यार्थ्यांचा पालक मेळावा इथे आज आयोजित केलेला आहे. या पालक मेळाव्यासाठी आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक पाटील सर, उपमुख्याध्यापक निकम सर, पर्यवेक्षक इंगळे सर, चकोर सर, सर्व माझे पालक सहकारी, इयत्ता दहावीचे सर्व वर्ग शिक्षक, विषय शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो पालक मेळावा आहे हा म्हणजे पहिल्या पहिल्यांदा या दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदा या वर्षामध्ये आयोजित केलेला होता. तर खरा उशीरच झालेला आहे. म्हणजे हा पालक मेळावा आहे म्हणजे ॲड मुलं दहावीला गेल्यापासून तर हा.
फक्त थोडे दिवस राहिलेले परीक्षेकरता, तर त्याकरता थोड्यापेक्षा जास्त वेळ थोडीशी मेहनत घ्या, कारण हाच एक करिअरचा महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्याच्याकरता जर तुमचं आत्ता नुकसान झालं तर पूर्ण आयुष्याचं नुकसान होऊन जातं. तर फक्त आता थोडे दिवस जास्त वेळ अभ्यास करा, मोबाईल बाजूला ठेवा, काही दिवस आहे ना, तर दोन महिन्यानंतर आपली परीक्षा झाल्यानंतर दोन महिने आहेत आपल्याकडे, नंतर तेव्हा मोबाईल बघा, काही इतर काय तुमच्या करमणुकीच्या गोष्टी असतील त्या करा. सरांनी सर्वांनी सांगितले का कॅमेरे लावलेले, मी स्वतः प्रात्यक्षिक बघितले, मुख्याध्यापकांच्या कॅबिनमध्ये बसलेलो होतो, तर तिथे आवाजसुद्धा येतोय. कोणते शिक्षक काय करतात, पहिले पॅटर्न असा होता डायरेक्ट शंभरपैकी मार्क्स असायचे, आता तुम्हाला एटी ट्वेंटी पॅटर्न झालेला आहे, त्यापैकी वीस मार्क्स तर तुम्हालाच मिळवायचे शाळेमधनं, आणि ते शिक्षक तुमचे प्रॅक्टिकल्स वगैरे ओरल वगैरे बघून ते देणारच आहे, पण तुम्हाला ऐंशीपैकी फक्त मार्क्स मिळवायचे, त्याकरता तुम्ही जर चांगली मेहनत घेतली तर तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. ते ऐंशी मार्क्स करता शिक्षक आज ह्यावेळेस मागे अगोदर या अगोदर सांगितलेलं असेल आपल्या मित्रांनी आपल्या.
उद्देश सरांनी आपल्या प्रास्ताविकातून स्पष्ट केलेलाच आहे, त्या उद्देशाकडे मी जाणार नाही. पण या विद्यार्थ्यांप्रती पालकांच्याही काही जबाबदाऱ्या असतात किंवा विद्यार्थ्यांच्या काही जबाबदाऱ्या असतात. या जबाबदाऱ्यांकडे मी थोडं आपलं लक्ष वेधू इच्छितो. आता पालक मेळावा म्हणून मी हे नक्की सांगेन की खरा पालक तोच जो मुलांचे दुर्गुण ओळखून ते दूर करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मुलांचे दुर्गुण ओळखून ते दूर करण्याचा प्रयत्न करतो तो खरा पालक. मग तुम्ही म्हणाल आमचे मुलं काय दुर्गुणी आहे का, असं म्हणतच नाही. पण एखादा दुर्गुण असतो तो मोठा होत असतो, मग तो दुर्गुण ओळखून तो जर बाजूला केला तर तुमचा विद्यार्थी हा उत्तमातला उत्तम नागरिक होऊ शकतो. एक उदाहरण द्यायचं झालं.
ज्या पालकांना खऱ्या अर्थाने आपल्या मुलाची काळजी आहे असं वाटतं, पण जे पालक उपस्थित नाही त्यांच्याबद्दल शंका घेतानाही मनात असं वाटतं की कदाचित काही अडचण असेल, कौटुंबिक काही समस्या असेल. पण माझं मत असं आहे की जरी कौटुंबिक समस्या असेल, जरी मोठा प्रश्न असेल, शेवटी आपल्या मुलाच्या भवितव्याचा प्रश्न आहे. येत्या पंधरा दिवसात तो दहावीची परीक्षा देणार आहे. त्या दृष्टीने काय होणं गरजेचं आहे, काय अपेक्षित आहे, जशा तुमच्या अपेक्षा आमच्याकडनं आहेत तशा आमच्या पण अपेक्षा तुमच्याकडनं आहेत. जसं तुम्हाला वाटतं की आमच्या मुलांना व्यवस्थित शिकवलं गेलं पाहिजे, आमचे शिक्षक तितकं देण्याचा प्रयत्न करतात, पण प्रत्यक्षात तुमचा मुलगा घेतो का, तुमची मुलगी घेते का, हे बघणं पण गरजेचं आहे.